हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपली खूप खास अशी रेसिपी होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर चला आपण काय रेसिपी रेसिपी आहे पाहून घेऊया, रेसिपीला सुरुवात करूया.
हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर आज आपली रेसिपी आहे बेसनचे दामटीचे लाडू. तर त्यासाठी काय साहित्य कसं प्रमाण आहे ते पाहून घेणार आहोत. आणि खूप स्वादिष्ट, खमंग आणि हेल्दी असे हे लाडू होतात आणि तेही बिनपाकाचे गुळातले. तर ऑलरेडी इथं मी आता तळून घेते आणि फर्स्ट मी सांगते कारण माझा व्हिडिओ डिलीट झाला, त्यासाठी आपण घेतलेलं बेसनचं अर्धा किलो पीठ आणि त्यामध्ये एक वाटी रवा असं भिजवून आपण एक अर्धा तासासाठी रेस्ट करायला ठेवलेलं. त्यानंतर छान असं भिजल्यानंतर गोळा घट्ट आपण मळून घेतला आणि त्यानंतर आपण अशा पुऱ्या लाटून घेतल्या आणि छान अशा तेलामध्ये तळून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता खूप छान अशा ह्या पुऱ्या अगदी गोल्डन कलर येईपर्यंत छान अशा तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर सर्व पुऱ्या तळून घेतल्यानंतर आपण थोड्या थंड झाल्यानंतर ह्या चुरडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण आता मिक्सरला छान असं बारीक वाटण करून घेणार आहोत, रवाळ असं वाटण करून घेणार आहोत. तर पाहू शकता किती छान खुसखुशीत अशा ह्या पुऱ्यासुद्धा झालेल्या आहेत, कारण छान अशा तळल्या गेलेल्या आहेत, आतून पूर्ण अशा पूर्णपणे तळून निघालेले आहेत. तर आता आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता ह्या जो कुस्कुरा केला आहे तो त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान असं बारीक वाटण करून घेणार. आणि हे वाटण आपण निम्मा आहे ते फक्त पुऱ्यांचं असं बारीक वाटण करून बाजूला ठेवणार आहोत आणि दुसरं जे वाटण आहे ते गूळ घालून बारीक मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर पाहू शकता मिक्सरला आपण वाटण करून घेत आहोत. तर खूप छान असं रवाळ असं वाटण करून घ्यायचं, जेणेकरून छान असं आपले लाडू बनले जातील. तर पाहू शकता आपलं वाटण किती छान असं झालेलं आहे. आता हे एका ताटामध्ये आपण काढून घेतलेलं आहे हे वाटण आणि आता परत दुसरं वाटण तयार घेतोय आपण आणि त्याच्यामध्ये आपण आता गूळ घालतोय, जेणेकरून छान असं गुळाचं आणि त्याचं मिश्रण होईल, जे दामट्यांचं छान असं मिश्रण होईल. आणि नंतर गूळ घातला तर ते छान असं मिश्रण होत नाही, त्यासाठी मिक्सरला वाटण करतानाच गूळ घालून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता गूळ घालून छान असं मिक्सरला बारीक असं वाटण करून घेतोय आपण.
आता हे आपलं गुळाचं आणि दामटीचं छान असं मिश्रण झालेलं आहे तयार इथे. आता ते पण आपण आता त्याच ताटामध्ये काढून घेतोय बाजूला. तर पाहू शकता कसं रवाळदार असं वाटण आपलं इथे तयार झालेलं आहे, पाहू शकता. आणि छान असा गोल्डन कलर पण आलेला आहे. ह्याच्यामध्ये हळदसुद्धा घातलेली नाही तरी छान असं आपलं गोल्डन कलर आलेला आहे. आता इथे आपण ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये फक्त अक्रोड आणि बदाम किंवा काजूसुद्धा तुम्ही भरपूर असं ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, पण इथे मी बदाम, अक्रोड आणि काजू थोडेसे घातलेले आहेत आणि छान असं तुपावरती परतून घेतलेलं आहे. आणि मिक्सरला खडीसाखर, जी गाठीची खडीसाखर असते ते घालून छान असं बारीक वाटण केलेलं आहे. तर आता हे वाटणसुद्धा झालेलं आहे तयार. आता ते आपण त्याच्यावरती मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपण थोडी खडीसाखर गाठी जी असते ती सुद्धा बारीक करून ह्याच्यामध्ये घातलेली आहे, जेणेकरून छान अशी वेगळी चव येते. आणि वेलची पावडरसुद्धा ही आपण घातलेली आहे. त्याचबरोबर मनुकेसुद्धा आपण तुपामध्ये तळून घेतलेले आहेत आणि जेवढं तूप लागते तेवढं आपण इथे गरम करून घेतलेलं आहे. आणि ते ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून घालायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जेव्हा सगळं आपण घालल तेव्हा आपण एकत्र करून छान असा गट्टा बाजूला करून ठेवायचा आहे. आणि जसं लागेल तसं आपण थोडं थोडं घेऊन लाडू आपण इथे तयार करून घेणार आहोत. तर आपलं आता तुपामध्ये आता पूर्ण हे मिश्रण तयार, कारण आपण जे पुरी बनवली ती तेलामध्ये तळलेली आहे, त्यासाठी आपण इथे भरपूर आता तूप घ्यायचं आहे, जेणेकरून छान असा तुपाचा आस्वाद येईल त्याला. तर पाहू शकता आता ते सर्व एकत्र करून ठेवलं आणि जसं लागेल तसं आपण आता हे लाडू बनवून घेतोय. तर खूप छान असे हे लाडू तयार होतात आणि तेही बिनपाकाचे आणि गुळातले हेल्दी. तुम्ही शुगरचा यूज क जास्तीत जास्त करूच नका लाडवासाठी, कारण शुगरमुळे आपल्या शरीरात पण इनबॅलन्स होतं. त्यामुळे तुम्ही गुळातले लाडू केले तर नक्कीच हेल्दी होतात आणि जास्त दिवस टिकूसुद्धा शकतात. जवळजवळ पाच ते सहा महिनेसुद्धा हे राहू शकतात असेच गुळातले असल्यामुळे आणि बिनपाकाचे असल्यामुळे. तर खूप सुंदर असे आपले इथे लाडू तयार झालेले आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही करून पहा आणि नक्कीच ट्राय करा आणि नक्कीच खाऊन पहा. हेल्दी आणि दाणेदार असे लाडू मस्त असे तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा. तर चला आपण भेटूया अशाच न्यू व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, हेल्दी राहा. Thank you so much.